श्री गणेशाय नमः.
दुसरी वेळेस फाडशील भागवताची वेळ.
श्री सरस्वते नमः.
नव्हे गाणी टाकू.
श्री गुरुचरण कमलेभ्यो नमः. योऽन्तः प्रविश्य मम वाच मिमां प्रसुप्ता संजीवयत्यखिल शक्तिधर स्वधामना. अन्यांश्च हस्तचरण श्रवणत्वगादीन् प्राणान्नमो भगवते पुरुषाय तुभ्यं.
हा. हो. पैसे आले सगळं नंतर
श्री राधा जी मेरी स्वामिनी, मैं राधे जी को दास. जन्म जन्म मोहे दीजिए वृंदावन को वास.
पैसा भेटेल.
गोपाल कृष्ण भगवान की जय. श्रीमद् भागवत महापुराण की जय. देवाला घरा नंदाची गाव, धन्य त्याच्या दैव देवाले. भगवंत गोकुळात आले. कृष्ण गोकुळी जन्मला, दृष्टांतासारखा सुटला होता कृष्णाचा अवतार. गुढ्या तोरणी करती कथा गाती गाणे, सगळे आनंदात नाचू गाऊ लागले. नंदबाबाला अतिशय आनंद झाला. नंदबाबांना अतिशय आनंद झाला. नंदबाबांनी जातकर्म विधी केला. तसंच त्याचबरोबर देवता आणि पितरांना पितरांची विधिपूर्वक पूजा केली आणि ब्राह्मणांना दोन लाख गायी दान दिल्या. तसेच रत्ने आणि सुंदर वस्त्रांचे झाकलेले तिळाचे सात ढीग दान दिले. गोकुळात सर्व घरांची दारे, अंगणे आणि आतील भाग झाडून पुसून घेतला होता. रंगीबिरंगी ध्वज, पताका, फुलांच्या माळा, रंगीबेरंगी वस्त्रे आणि झाडाच्या पानाच्या तोरणांनी सजविले होते. सर्व गोप बहुमूल्य वस्त्रे आणि पगड्यांनी नटून तटून हातात नजराने घेऊन नंदाच्या घरी आले. गोपींनी सुद्धा नवीन वस्त्रे, अलंकार धारण केले होते. डोळ्यामध्ये काजळ डोळ्यामध्ये काजळ घालून कानामध्ये रत्नाची कानामध्ये रत्नाची कुंडले, गळ्यामध्ये सुवर्णहार आणि सुंदर वस्त्रे परिधान केली होती. भगवंत भगवंत कोणाच्याही घरी न जाता नंदबाबाच्याच घरी आले. कारण कारण नंद आणि यशोदेने अनेक जन्मात तपश्चर्या केली. मागच्या जन्मात द्रोण नावाचे वसू आणि यशोदा धरा होती. माझे असत्यवाताचे तप वाचा गेली बहुत कल्प, तया फळाची हे महादीप वाचली प्रभू. वसुदेवांनी वसुदेवजींना आठवलं, आठवण झाली कंसाला कर द्यायचा आहे. नंदबाबा मथुरेला निघाले, कंसाच्या दरबारात आले, कर दिला आणि वसुदेवाची भेट झाली. इकडे कंसाने सभा भरवली आणि विचारलं, माझ्या शत्रूला शत्रूला कोण मारल? कंसाने पुतणेने विडा उचलला, निघाली, गोकुळात आली, सुंदर रूप धारण केले. नामा म्हणे आली नंदाची गावा, स्वरूपे सुंदरा देवागण. गोकुळात दहा दिवसाच्या आत जन्मलेल्या बालकाला मारू लागली. मारता मारता एक मारले, दोन मारले, भरपूर असे मुलं मारले. नंदबाबाच्या वाड्यात आली, नंदबाबाच्या वाड्यात आली, आवाज दिला यशोदेने, आवाज दिला, यशोदा माता बाहेर आली. ती स्वतःच यशोदे मातेला परिचय देऊ लागली. मात्र मैयाच्या मनात संशय आला, पण पुतणीने मैयाला सुद्धा बोलवलं. देवाजवळ आली, देवाला उचललं, स्तनाला लावलं, देवाला विष पाजायला सुरुवात केली. देवाने विषही पिलं आणि दूधही पिलं. नंतर देवाने पुतणेचे पंचप्राण ओढायला सुरुवात केली. पुतना ओरडते, अरे सोड कृष्णा सोड, पण देव मात्र सोडत नव्हते. देव सोडत नव्हते. ती हातपाय आप आपटू लागली. तिचा भयंकर अक्रोड पाहून डोंगरासह पृथ्वी आणि ग्रहासह आकाश डगमगू लागले. सप्त पाताळ आणि दिशा डगमगून गेल्या. ती मूळ रूपात आली. सहा कोस लांब अंतराची झाडे उपटून पडली. तिचे शरीर भयानक होते. तिचे तोंड मात्र नागराच्या फळाप्रमाणे <clears throat> नागराच्या फळाप्रमाणे होते. तिच्या नाकपुड्या डोंगरातील गृहा गृहा गुहा गुहेप्रमाणे होत्या. स्तन पहाडातून निघालेल्या कड्याप्रमाणे होते. डोळे अंधारल्या विळी विहिरीप्रमाणे होते. हात जादा आणि पाय नदीच्या फुलाप्रमाणे वाहत होते. मात्र आणि तिचे पोट मात्र पाणी नसलेल्या डोहाप्रमाणे दिसत होते. भगवंत तिच्या वक्षस्थळावर होते. पुतना गतप्राण झाली. देवाने तिचा उद्धार केला. तुवा सनकादिकाची माने सायुज्या सौरज दिदला पुतणे, जे विषाची स्तनपाने मारू आली.
पुढे भगवंताचे प्रिय असणारे भगवान शिवजी भेटायला आले. जोग्याचे वेश धारण करून भेटायला आले. अलक निरंजन नगर में जोगी आया, आके अलख जगाया, यशोदा के घर आया, सबसे बड़ा है तेरा नाम. मैया मुझे लाला के दर्शन चाहिए. मैया म्हणतात, इतना छोड़कर और कुछ भी मांगो चलेगा. नहीं मैया, मैं तो लाला के लाला को देखने का आया हूँ. देव रडायला लागले. मैयाच्या लक्षात आलं, देवाला बाहेर आणलं आणि हरिहराची भेट झाली. उत्सव उत्सव सुरू आहे, पुष्कळ गर्दी झाली आहे. त्यांना अन्न, वस्त्रे, पुष्पमाळ, गाई इत्यादी प्रिय वस्तू ठेवून सन्मान केला आणि देवाला बाहेर छकड्याखाली पाळण्यामध्ये ठेवले. भगवंताने छकड्यावर बघितलं, कंसाने राक्षसरूपी खेळणं पाठवलं होतं. भगवंताने खालून लात मारली, खेळणं तोडलं. देवाने शकटासुराचा वध केला, शकटासुराला मारलं. हा पूर्वजन्मी हिरण्याक्षाचा मुलगा होता, त्याचं नाव उत्कच. याला लोमस ऋषींचा शाप मिळाला. एके दिवशी तो ऋषींच्या आश्रमात आश्रमात गेला असता तेथील सर्व वृक्ष चकनाचूर करून आपटू लागला, उपटून टाकू लागला. त्याला श्राप दिला, जर दे जा देहरहित होशील आणि राक्षस बनशील, दैवाच्या चरणाचा स्पर्श तुझ्या उद्धार. एके दिवशी यशोदामय्या कृष्णाला मांडीवर घेऊन दूध पाजत होती. तो शिलाखंडप्रमाणे जड ला जड होऊ लागला. तिनं कृष्णाला जमिनीवर ठेवलं आणि घरकामात व्यस्त झाली. त्याच वेळेला एक घटना घडली. जोराचा वारा आला, वादळाने सर्व गोकुळ धुळीने माखलं. तृणावत नावाचा दैत्य वावळ वावळीच्या रूपाने आला. त्याने देवाला उचलला आणि आकाशात उडू लागला. देवाने वजन वाढवायला सुरुवात केली. त्याला भयानक ओझं झालं, ओझं होऊ लागले. देवाने त्याला एका दगडावर आपटलं आणि दोन्ही डोळे त्याचे बाहेर पडले. त्यावेळी देवाने त्याला मारले. इकडे मये मैया देवाला शोधते, माझा कृष्णा देखील काय, कुणीतरी सांगा ग सांगा. बघा, परीक्षित यदूचे कुलपुरोहित गंगाचार्य वसुदेवाच्या सांगण्यावरून नंदाच्या गो नंदाच्या घरी गोकुळात आले. त्यांना पाहून नंदाला अतिशय आनंद झाला.
गंगाचार्यांनी गोशाळेत देवाचा नामकरण विधी पूर्ण केला. गंगाचार्यांनी स्वतःच्या हाताने खीर बनवली आणि देवाला आवाहन करून लागले. देवाने डोळे बंद करून डोळे बंद करून कन्हैयाने ती खीर पिली. गंगाचार्यांना राग आला. प्रभूने नारायण रूपा रूपानं यांना दर्शन दिलं. बलराम आणि कृष्णा नाव ठेवण्यात आलं. गंगाचार्यांना समाधीत लागली, समाधी लागली. पाहिला पाहिला नंदाचा नंदन, तेने वेदिले मन तेने वेदिले मन. थोड्याच दिवसात रामकृष्ण हात वधू गुडघे टेकून रांगू लागले. त्यांना रांगताना पाहून मातांना स्नेह वाटत असे. गोपी त्यांना रांगताना पाहताच राहत. कधी कधी ते वासरांचे शेपूट धरून ठेवे आणि वासरे घेऊन पळत पळून लागले. पळू लागले की ते दोन्हीही त्याच्याकडून ओढले जात. कन्हैया आणि बलराम अतिशय चंचल आणि फारच खोडकर होते. काही काळ गेला. आता घरातून बाहेर पडू लागले. सवंगडी जमले. परमात्मा खोड्या करू लागले. सर्व गोपींना त्रस्त करू लागले. लहान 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 मुले घेऊन खोड्या करी मनमोहन. सर्व गवळणी यशोदा मैयाकडे तक्रार करतात. रोज कन्हैया तक्रार कन्हैयाची तक्रार यशोदेकडे. हा तुझा कान्हा अतिशय खोडकर आहे. गायची धार काढण्याच्या अगोदरच, काढण्याची वेळ नस झाली नसताना हा वासरांना सोडून देतो. खो खो करून आमच्यावर हसतो. हा चोरीच्या निरनिराळ्या युक्त्या करून आमचे गोड गोड दही दूध चोरून खाऊ लागला आहे. त्याने स्वतः खाल्ले तर काही नाही, पण वासरांना खाऊ घालतो आणि सर्वांचे पोट भरण्यानंतर आमचे माठ फोडून टाकतो आणि आमच्या मुलांना भीती दाखवून रडवतो, निघून जातो. एकदा बलराम दादा आणि गवळ्यांची मुले सर्व खेळत होते. तेवढ्यात कन्हैयाने माती खाल्ली आणि यशोदेला सांगितलं. मैयाने यशोदेला धरलं, का रे? मैयाने कृष्णाला धरलं आणि विचारते, का रे तू माती खाल्ली का? भगवंत म्हणतात, आई अगं मी माती खाल्ली नाही. मुले म्हणतात, तुम्ही बलराम दादाला विचारा. बलराम दादाला विचारते. बलराम दादा म्हणतात, हो माती खाल्ली आहे. आई ग आई.